नमस्कार मित्रांनो, गावावरून देशाची परीक्षा, गावाची भंगता येईल दशा देशा, ही जे तुकाराम महाराजाची म्हण आहे त्याप्रमाणे मित्रांनो आज मतदान आहे, न विसरता मतदान करा, कारण मतदान बरेचसे लोक करत नाही आहेत, ही मोठी चूक आहे. कारण आपल्या एका मतावर आपल्या देशाचं भवितव्य घडत असतं, ही गोष्ट लक्षात घ्या. कारण मतदान करा मित्रांनो, प्रगतीसाठी मतदान करा, देशासाठी मतदान करा, भविष्यासाठी न विसरता मतदान करा ही विनंती. सर्वांनी मतदान करावे आणि आपला मतदानाचा अधिकार काय आहे हे जाणून घ्यावे, कारण मतदान आपलं एक वोट सीट बदलू शकतं, ही गोष्ट लक्षात घ्या. आपलं एक मत खूप महत्त्वाचं आहे भारताच्या प्रगतीसाठी, आपलं एक मत महत्त्वाचं आहे आपल्या भविष्यासाठी, आपलं एक मत महत्त्वाचं आहे आपल्या भागाची सुधारणा होण्यासाठी. यासाठी सर्वांनी आवर्जून मतदान करावे ही विनंती. Thank you मित्रांनो, धन्यवाद.